आई हा शब्द फक्त जन्मदात्रीपुरता मर्यादित नाही. एखाद्याचं आयुष्य उभं करणारी, संकटातून सावरणारी, आधार देणारी आणि भविष्यास नवी दिशा देणारी सुद्धा आईच असते. Nanded मध्ये अशीच एक विलक्षण आई आहे, डॉक्टर सरिता लोसरवार. त्या स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठाच्या सेवानिवृत्त सहाय्यक कुलसचिव आहेत. परंतु त्यांची खरी ओळख त्या पलीकडे आहे. त्या आजवर सोळाहून अधिक गरजू मुलामुलींच्या शैक्षणिक आई ठरल्या आहेत. त्यांच्या या उपक्रमाची सुरुवात प्रेरक आहे.
एक अगदीच माझ्या कुटुंबाच्या जवळचे असणारे आमचे नातेवाईक, त्यांचा दुर्दैवी मृत्यू झाला आणि त्या धक्क्यामध्येच त्यांच्या मिसेस पण गेल्या, पत्नींचं पण दुःखद निधन. आणि त्यावेळेस ती छा मुलं छोटी छोटी होती त्यांची, तीन चार मुलं. आणि मग असं आमच्या मनात असं आलेलं की हीच मुलं आपण सांभाळायची आहे.
आणि सुरू झाला त्यांच्या प्रेरणादायी उपक्रमाचा प्रवास. एका मागोमाग एक अनेक मुलं त्यांच्याशी जोडली गेली. सरिताताईंनी सर्वांना शिक्षणासाठी मदत केली.
आम्हाला जेव्हा जेव्हा असं जाणवलं की मुलांच्या शिक्षणासाठी आपल्याला जर गरज जिथे आहे तिथे जर शिक्षण पैशासाठी किंवा काही अडचणींमुळे थांबत असेल मुलांचं, तर ते थांबू न देता त्यांना आम्ही एन्करेज करायचा प्रयत्न केला.
काहींना व्यवसाय सुरू करण्यासाठी मदत केली, तर अनेक मुलींचं कन्यादानही त्यांनीच केलं. सरिताताई आज पंचवीसहून अधिक नातवंडांची आजीसुद्धा आहेत.
आमच्या लहानपणीच आईवडिलांचे छत्र हरवल्यामुळे आमच्या मामीने, म्हणजेच मा म्हणजे आई आणि मी म्हणजे ती स्वतः, आमच्या आईपणाची जबाबदारी तिने घेतली. तिने आम्हा भावंडांना कायम प्रेमाची थाप व संस्कार देत राहिली व त्याचसोबत आम्हाला शिक्षणाची मदतही करत राहिली. शिक्षणाची वाट सोपी नव्हती, पण तिच्या मदतीमुळे प्रत्येक अडचण आम्हाला सोपी होत गेली.
या कार्यात त्यांना पती डॉक्टर सुनील लोसरवार यांचीही खंबीर साथ आहे. ते पुणे जिल्ह्यातील एका प्रतिष्ठित मॅनेजमेंट इन्स्टिट्यूटचे प्राचार्य आहेत. त्यांच्यामुळे ऊसतोड कामगार कुटुंबातील एक मुलगी आज मुंबईत एम बी बी एस करतीये.
मी Anjali Murke, final year M B B एसची स्टुडंट आहे. जेव्हा मी नीटची एक्झाम दिली, चांगले मार्क्स आले आणि जे जे हॉस्पिटल येथे माझे ॲडमिशन झाले. परंतु मला एक चिंता नेहमी सतवत होती की मुंबईसारख्या एवढ्या मोठ्या शहरात राहून पुढील शिक्षण कसे पूर्ण करायचे. तेव्हा डॉक्टर सरिता लोसावार मॅम यांनी माझी कुठलीही विचारपूस न करता केवळ माझ्या ओळखीच्या काकांकडून माझी परिस्थिती जाणून घेऊन मला आर्थिक मदत केलीच, परंतु एक गार्डियन म्हणून काळजी घेतली, मार्गदर्शन केले.
त्यांच्यामुळे आयुष्य प्रकाशमान झालेल्या अनेक कथा आहेत आणि ती मुलं अभिमानानं सांगतायत, हो, ती आमची आई आहे.
ज्या मुलांना मुलींना आम्ही शिक्षण दिलं ते आजही आमच्यावर खूप मनपूर्वक प्रेम करतात. त्यांचे आम्ही आईबाबा आहोत आणि हे सांगताना मला खूप माझा ऊर भरून येतो खरं तर.
मी प्रवीण देवडे. मी भारतीय सैन्यामध्ये मागील सोळा वर्षापासून आहे. प्रेम काय असतं? एक सख्खी आई आपल्या सख्ख्या मुलावर करते की बाळा, तू जेवलास का? तू कसा आहेस? तू म्हणजे काय करतोयस? सेम आज मी आर्मीमध्ये नेपाळ बॉर्डरला होतो. आता नुकतीच माझी बदली जम्मू काश्मीरला झाली आहे. पण आईची काळजी तीच. मी जर ड्युटीवर जरी असेल ना, बाळा तू कसा आहेस, फोन लावून, ड्युटी व्यवस्थित चालू आहे ना, काही टेन्शन तर नाही ना, म्हणजे जी काळजी आपली सख्खी आई करते ना, तशी काळजी आईची असते.
मी जेव्हा युनिव्हर्सिटीमध्ये पी जीला ॲडमिशन घ्यायला गेले त्यावेळेस माझी आर्थिक कंडिशन नाजूक होत होतीच, त्यामुळे मला ते शक्य नव्हतं. पण अशा वेळेस मला माझ माझ्यासोबत मॅडमची भेट झाली आणि मॅडमला मी माझं फॅमिली बॅकग्राऊंड समजावून सांगितलं, तर त्यांनी मला एका शब्दात समजून घेतलं आणि त्यांनी मला म्हटलं की तू ॲडमिशन घे, तुझं एज्युकेशनल एक्सपेंडिचर मी करेन. त्यांनी मला एका शब्दात समजून घेऊन मला जे एक आधार दिला, तेव्हापासून माझी आणि मॅडमचं एक नवीन नातं निर्माण झालं, ते म्हणजे मायलेकीचं.
मानवतेचं एक वेगळं रूप दाखवणाऱ्या या कार्यासाठी डॉक्टर सरिता आणि डॉक्टर सुनील लोसरवार यांचं मनपूर्वक अभिनंदन.
Namaste Nanded, Namaste Nanded, जीवा भावाचं नाव. Namaste Nanded, गर्जे आपले नाव. Namaste Nanded.